देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक पश्चिमच्या उमेदवार, लोकप्रिय उमेदवार सीमाताई हिरे यांच्या प्रचारार्थ सातपूर शहरातच नाही तर पूर्ण अ, पश्चिम मतदारसंघामध्ये झंझावाती दौरा आहे आणि या झंझावाती दौऱ्यामध्ये गेली अनेक वर्षापासून सीमाताईंचे पंधरा दहा वर्षातील कामं बघितलं तर तेवढी विकासाची कामं कुठल्याही प्रकारे कोणाची नाही. आम्ही फक्त विकासावर मतं मागत आहोत. आम्ही असे अनेक कामं ताईंकडे आलेले आहे. म्हणून प्रत्येक विभागात गेलो तर ताईंना भरघोस मतांनी लोक स्वतःहून ओवाळतायत, प्रतिसाद देत आहेत. अशा पद्धतीने येत्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी कमळाचं बटन दाबून सीमाताई हिरेंना विजय करावा एवढंच महायुतीच्या वतीनं मी भिवानंद काळे आपल्याला विनंती करतो.
नाशिक पश्चिम विधानसभेच्या कार्यसम्राट सौ सीमाताई हिरे, आम्ही सकाळपासून घरोघरी फिरतो, डोर टू डोर फिरतो. महिलांचा पूर्ण प्रतिसाद ताईने मिळतो. ताईने कामच असं केलंय का ग्रीन जिम, समाज मंदिर, स्वामी समर्थ मंदिर खूप कामं केले. ताईने लाखोच्या मताधिकाने निवडून आणू असं लेडीज लोकांनी आधार केलंय.
लोक सेवेच्या माध्यमातून, आमदार निधीच्या माध्यमातून ज्यांनी खूप असं चांगलं भरीव काम केलंय, अशा आमच्या सीमाताई हिरे या विधानसभेसाठी या सार्वत्रिक निवडणुकीत उमेदवार भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, राष्ट्रवादी या महायुतीचे उमेदवार म्हणून सीमाताई हिरे यांना तिकीट मिळालंय. आम्ही सर्व कार्यकर्ते, महायुतीचे सर्व पदाधिकारी ताईंना विजयी करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करीत आहे आणि जो प्रतिसाद मिळत आहे जनतेकडून, खात्री आहे की या ठिकाणी नाशिक पश्चिम हॅट्रिक होणार आणि महायुतीचा उमेदवार निवडून येणार.
व जनतेला विनंती करतो की सीमाताई हिरे यांना आपण कमळ या निशाणीवर बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करावं.
मला पुन्हा पुन्हा आमदार आम्हाला सीमाताईच पाहिजे आणि सीमाताईच आमचे आमदार आहे आणि याच्यानंतर आमचे आमदार सीमाताई राहतील असे लोकांचे आम्हाला हे पाहिजे.
नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांचा प्रचार दौरा चालू आहे. आम्ही डोअर टू डोअर सगळीकडे फिरतो आहे. खूप चांगला प्रतिसाद आहे सर्वांचा. लाडक्या बहिणी स्वतःहून घराबाहेर पडतायत. सर्वांचा प्रतिसाद चांगला आहे आणि खूप चांगल्या मताधिक्यांनी सीमाताई हॅट्रिक करणार आहे.
या
कार्यसम्राट आमदार श्री अ, सौ सीमाताई महेश भाऊ हिरे यांच्या प्रचारात आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे. पण आज अ, ताईंनी एवढे विकास कामे केले, त्या विकास कामाला तोडच नाही. साधारणतः आज जनतेनेच ताईंना एक पदवी दिलेली आहे, विकासाचे वारे म्हणजे सीमाताई हिरे. कोणत्या
नाशिक पश्चिम मतदारसंघातील आपल्या महायुतीच्या उमेदवार आमच्या ला- लाडक्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांना उदंड असा मतदारांचा प्रतिसाद लाभत असून आम्ही आज प्रभाग क्रमांक नऊ मध्ये प्रचाराची सुरुवात केलेली आहे. इथं पण ज्या लाडक्या बहिणी, जे महाराष्ट्र शासनाने ज्या लाडक्या बहिणी योजना आणलेल्या, अशा महिलांचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे. सगळ्या महिला म्हणतात आम्ही आमच्या लाडक्या बहिणीलाच मतदान करणार आणि प्रचंड मताने विजय करणार.
महायुतीचे अधिकृत उमेदवार सीमाताई हिरे यांच्या प्रचारार्थ आपण सर्वजण आज जोरदार प्रचार हा संभाजीनगर भागात करत आहोत. सातपूरमधील त्यांचे जे विकास कामं आतापर्यंतचे केलेले त्यांनी दहा वर्षात, ते आपण डोर टू डोर जाऊन लोकांपर्यंत पोहोचत आहोत. तसेच लोकांचा उत्कृष्ट प्रतिसाद हा सीमाताईंना मिळत आहे.
ताईचं काम दहा वर्षापासून भरपूर चांगलेलं आहे. इथं मग पूर्ण आम्ही डोर टू डोर प्रचार करतोय. ताईंचा प्र- ताईंना ब- अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतोय अं, आणि आम्हाला असं वाटतं विजयाची बाजी ताईच मारणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.